मित्रांनो, आमच्या गल्लीत एक जोडपं राहायचं, सायली आणि रोहन. सायली दिसायला इतकी सुंदर होती की ती जणू चित्रपटातली नायिका वाटावी. उंच, सडपातळ, गोरी आणि नेहमी साध्या पण आकर्षक कपड्यांमध्ये दिसायची. तिचा नवरा रोहन हे कमी नव्हता. देखणा, स्मार्ट आणि त्याचं वय साधारण 32 असेल, तर सायलीचं 25च्या आसपास. मी विक्रम 38 वर्षांचा आहे, पण नियमित व्यायामामुळे मला कोणी 30पेक्षा जास्त द्यायचं नाही. ही त्यांची खरी कहाणी आहे, जी आता तुमच्या समोर सांगतोय. रोहनशी माझी चांगली मैत्री झाली होती. आम्ही शेजारी असल्याने बराच वेळ एकत्र घालवायचो. आमच्या गावात दारू पिणं फारसं चांगलं मानलं जात नाही, पण आम्ही कधीतरी लपून छपून एक दोन पेग मारायचो. जेव्हा सायली घरी नसायची तेव्हा रोहन मला फोन करायचा आणि आम्ही बसून गप्पा मारत दारू प्यायचो. पण एकदा असं झालं की आम्ही दारू पिताना सायली अचानक माहेरी जाऊन परत आली. तिला सगळं कळलं. त्या दिवशी तिचं आणि रोहनचं खूप भांडण झालं. रागाच्या भरात रोहनने माझं नावही सांगितलं की मी त्याच्यासोबत होतो. त्यानंतर सायली मला समोरून येताना रागाने पाहायची. माझ्याशी तिचं बोलणं फक्त हाय हॅलो पुरतं होतं. एकदा मला सायलीचा फोन आला. तिने तिचं नाव सांगितलं आणि विचारलं, मी तुम्हाला काही विचारू शकते का? मी म्हणालो, हो, विचारा. ती म्हणाली, तुम्ही माझ्या नवऱ्यासोबत दारू पिता हो ना? मी थोडा गप्प बसलो. मला वाटलं आता सगळं कळलंय तिला. मी हळूच म्हणालो, कधी कधी. ती पुढे म्हणाली, तुमच्या बायकोला माहितीये का? मी सांगितलं, हो माहितीये, पण त्या समजतात की मी मर्यादेत आणि कधीतरी पितो. ती म्हणाली, म्हणजे त्यांना काही प्रॉब्लेम नाही? मी म्हणालो, नाही, कारण मी कधीतरीच असं करतो. तिने मला सांगितलं, माझ्या कुटुंबात असं कधी पाहिलं नाही, त्यामुळे मला थोडं विचित्र वाटलं. पण तुम्ही माझ्या नवऱ्यासोबत दारू प्याल तेव्हा मला सांगाल का? मी तिचा मन राखण्यासाठी हो म्हणालो. तिने मला thanks सांगितलं आणि फोन ठेवला. मी तिचा नंबर सेव्ह केला. दुसऱ्या दिवशी तिने तिच्या स्टेटसवर एक फोटो टाकला. मी त्यावर कमेंट केली, सुंदर. रात्री तिचा रिप्लाय आला, thanks. असंच काही दिवस चाललं. ती फोटो टाकायची, मी कमेंट करायचो. एकदा तिने मला गुड मॉर्निंगचा मेसेज पाठवला आणि माझंही उत्तर गेलं. हळूहळू आमची चॅटिंग वाढत गेली. एकदा मी तिला म्हणालो, तू खूप छान दिसतेस. ती हसली आणि म्हणाली, कुठून? मी धाडस करून म्हणालो, सगळीकडून. तिने हसत एक इमोजी पाठवला. मला वाटलं तिलाही माझ्याबद्दल काहीतरी वाटतंय. आमची चॅटिंग रोजच होऊ लागली. बोलता बोलता आमचं बोलणं जरा जास्तच जवळचं झालं. मी तिला भेटायचं बोललो, पण आमचं गाव छोटं आहे, इथे कोणी पाहिलं तर बदनामी होऊ शकते. पण एकदा संधी मिळाली. तिचं कुटुंब बाहेरगावी गेलं होतं आणि सायली मुलांच्या शाळेमुळे घरीच होती. तिने सकाळी मला फोन केला आणि सांगितलं, आज घरी कोणी नाही. मी लगेच तयार झालो, बाईक बाहेर गल्ली बाहेर लावली आणि तिच्या घरी गेलो.
दार उघडं होतं. मी आत शिरलो आणि तिला मिठी मारली. ती म्हणाली, चहा घेशील? मी हसत म्हणालो, आज चहा नाही, फक्त तुझी साथ हवी. ती हसली आणि मला बेडरूमकडे घेऊन गेली. तिथे आम्ही जवळ आलो. ती खूप सुंदर दिसत होती. आम्ही एकमेकांना प्रेमाने मिठी मारली आणि त्या क्षणांचा आनंद घेतला. पण वेळ कमी होता आणि कोणी येण्याची भीती होती. आम्ही फक्त काही मिनिटं एकमेकांसोबत घालवली. त्या क्षणाने आम्हा दोघांनाही खूप आनंद दिला. मग मी घाईघाईने निघालो, कारण तिच्या मुलांचं शाळेतून येण्याचा वेळ झाला होता. त्या रात्री माझं मन अजूनही तिच्याच विचारात होतं. तिचं हसणं, तिचे डोळे आणि तो क्षण सगळं स्वप्नवत वाटत होतं. पण मनात एक भीतीही होती. आमच्या गावात गप्पांचा वेग खूप असतो. जर कोणाला काही कळलं तर बदनामी होऊ शकते. पण मी त्या विचारांना बाजूला ठेवलं आणि झोपी गेलो. सकाळी तिचा मेसेज आला, गुड मॉर्निंग, काल खरंच खूप छान होतं, पण काळजी घे, कोणाला काही कळायला नको. मी हसत उत्तर दिलं, काळजी नको, मी सगळं सांभाळतो. पुन्हा कधी भेटायचं? ती म्हणाली, लवकरच, पण आता थोडं थांब, रोहनची नजर माझ्यावर आहे. त्या मेसेजने मला थोडं टेन्शन आलं. रोहन माझा मित्र आहे, त्याला जर काही शंका आली तर? पण मी स्वतःला समजावलं की तो माझ्यावर विश्वास ठेवतो. तरीही मी ठरवलं थोडे दिवस शांत राहायचं. पण सायलीचे मेसेज मला पुन्हा पुन्हा तिच्याकडे खेचायचे. ती अधूनमधून फोटो पाठवायची आणि प्रत्येक फोटो पाहून माझं मन धडधडायचं. एकदा रात्री तिचा फोन आला. ती घाबरलेली वाटत होती. विक्रम, मला एक सांगायचंय. मी उत्सुकतेने विचारलं, काय झालं? ती म्हणाली, आत्ता नाही, उद्या भेटूया, पण कुठेतरी लांब, जिथे कोणी नसेल. मी ठीक आहे म्हणालो, पण माझ्या मनात प्रश्नांचं वादळ उठलं. दुसऱ्या दिवशी तिने मला शहराबाहेर एका सुनसान टेकडीवर भेटायला सांगितलं. मी तिथे पोचलो. ती साध्या साडीत होती, पण नेहमीपेक्षा जास्त सुंदर दिसत होती. ती म्हणाली, विक्रम, मला तुझ्याशी खूप काही बोलायचंय. माझ्या आयुष्यात काही गोष्टी आहेत ज्या मी कोणालाच सांगितल्या नाहीत. मी तिचा हात हातात घेतला आणि म्हणालो, सांग, मी तुझ्यासोबत आहे. तिने सांगायला सुरुवात केली. माझं लग्न झालं तेव्हा मी खूप आनंदी होते, पण रोहनचं खरं रूप मला हळूहळू कळलं. तो चांगला माणूस आहे, पण त्याच्या काही सवयी मला त्रास देतात आणि आता मला वाटतंय की काहीतरी गडबड आहे. कसली गडबड? मी विचारलं. ती म्हणाली, मला काही दिवसांपासून वाटतंय की कोणीतरी माझा पाठलाग करतंय. रात्री विचित्र आवाज येतात. मी रोहनला सांगितलं, पण त्यांनी मला वेडी समजलं. तिने तिच्या पर्समधून एक जुनाट डायरी काढली आणि म्हणाली, ही रोहनची आहे. यात काही नावं, तारखा आणि रकमा लिहिल्या आहेत. मला वाटतं याचा संबंध त्याच्या ऑफिसच्या काही गैरव्यवहारांशी आहे. मी डायरी पाहिली. त्यातली काही नावं मला ओळखीची वाटली. मी विचारलं, रोहनला याबद्दल काही माहिती आहे का? ती म्हणाली, नाही, मी त्याला काहीच सांगितलं नाही. मला भीती वाटते. मी तिला शांत केलं आणि म्हणालो, काळजी नको, आपण याचा शोध घेऊ. तिने रोहनच्या ऑफिसबद्दल सांगितलं. तो एका मोठ्या कंपनीत मॅनेजर होता, पण गेल्या काही वर्षात त्याने खूप पैसा कमावला होता, ज्याचा हिशोब तिला कधीच कळला नसे.
आम्ही टेकडीवरून परतलो, पण माझं मन शांत नव्हतं. त्या डायरीतलं काहीतरी मला अस्वस्थ करत होतं. रात्री मी ती डायरी उघडली आणि एक नाव वाचलं, जे माझ्या जुन्या मित्राचं होतं. तो आता गावात राहत नव्हता, पण त्याचं नाव त्या डायरीत का? मी सायलीला मेसेज केला, उद्या भेटूया, याबद्दल बोलायचंय. ती म्हणाली, ठीक आहे, पण मला वाटतंय कोणीतरी माझ्यावर नजर ठेवतंय. पुढच्या काही दिवसात सायलीची भीती वाढत गेली. ती सांगायची कोणीतरी तिचा पाठलाग करतंय. एकदा तिला एका काळी कार मागे लागली होती. तिने मला त्या कारचा नंबर पाठवला, पण तो कुठेही रजिस्टर नव्हता. एकदा रात्री तिचा फोन आला. ती घाबरलेली होती. विक्रम, माझ्या घराबाहेर कोणीतरी आहे, त्याने काळी टोपी घातली होती. मी तिच्या घरी गेलो, पण कोणीच नव्हतं. त्या रात्री मी तिच्या घरी थांबलो. तिने मला रोहनबद्दल आणखी सांगितलं. तो रात्री उशिरा घरी यायचा आणि गुपचूप फोनवर बोलायचा. आम्ही डायरी पुन्हा पाहिली. त्यात प्रोजेक्ट डार्क मून नावाचा उल्लेख होता. काही रकमा आणि तारखा होत्या. सायलीला काहीच माहिती नव्हतं. मी ठरवलं याचा शोध घ्यायला हवा, पण रोहन माझा मित्र होता, त्यामुळे मला सावध राहावं लागणार होतं. काही आठवड्यांनी सायलीला एका अनोळखी नंबरवरून धमकीचा मेसेज आला, तुझ्या नवऱ्याला सांग, गप्प बसेल तर बरं. मी माझ्या पोलीस मित्राला संजयला फोन केला आणि रोहनच्या ऑफिसबद्दल विचारलं. त्यांनी सांगितलं की त्या कंपनीवर गैरव्यवहारांचे आरोप आहेत. एकदा रात्री सायली रडत फोनवर होती. रोहनला डायरीबद्दल कळलंय, त्याने मला मारलंय आणि धमकी दिली आहे. मी तिला शांत केलं, पण तिने मला येऊ नको असं सांगितलं. दुसऱ्या दिवशी तिचा फोन बंद होता. तिच्या घरी कुलूप होतं. ती आणि रोहन गायब झाले होते. डायरीत एक पत्ता होता, शहराबाहेर एका जुन्याट गोदामाचा. मी संजयला घेऊन तिथे गेलो. गोदाम सुनसान होतं, पण आतून आवाज येत होते. आत शिरलो तेव्हा रोहन आणि काही अनोळखी माणसं दिसली. सायलीचे हात बांधलेले होते. अचानक एक माणूस माझ्या मागे आला आणि त्याने माझ्या डोक्यावर मारलं. जेव्हा शुद्ध आली तेव्हा मी खुर्चीवर बांधलेला होतो. सायली समोर होती. तिचे हात बांधलेले, डोळ्यात भीती आणि अस्वस्थता स्पष्ट दिसत होती. रोहन माझ्याकडे पाहून हसला आणि म्हणाला, विक्रम, तुला काय वाटलं, तू माझ्या बायकोसोबत वेळ घालवशील आणि मला कळणार नाही? एक काळी टोपी घातलेला माणूस पुढे आला आणि म्हणाला, विक्रम, तुझ्या जवळच्या मित्रानेच तुला फसवले आहे. तुला माहिती आहे का ही डायरी आणि तुझा मित्र रोहन यांचा खरा चेहरा काय आहे? मी गोंधळलो. माझ्या मनात प्रश्नांचं वादळ उठलं. रोहन माझा मित्र, पण त्यांनी मला फसवलं? आणि हा माणूस कोण? त्याने डायरी हातात घेतली आणि पानं उलटत म्हणाला, ही डायरी फक्त काही नावं आणि रकमांची यादी नाही. यात एका मोठ्या कटाचा पुरावा आहे. रोहन आणि त्याच्या कंपनीतले काही लोक गेल्या अनेक वर्षांपासून गैरव्यवहार करतायत. बेकायदेशीर डील्स, पैशांचे हेराफेरी आणि काही असे व्यवहार जे कोणालाच कळू नये अशी त्यांची योजना होती.
मी सायलीकडे पाहिलं. तिच्या डोळ्यात आता भीतीबरोबरच रागही दिसत होता. ती रोहनकडे पाहून ओरडली, तू मला हे सगळं का लपवलंस? मला का सांगितलं नाहीस? रोहनने तिच्याकडे रागाने पाहिले आणि म्हणाला, तुला काय कळतं सायली? हे सगळं तुझ्या भल्यासाठी होतं. जर तू डायरी उघडली नसतीस तर आज ही वेळ आलीच नसती. मी मध्येच बोललो, रोहन, तू मला सांग, हे सगळं काय आहे? त्या डायरीतलं प्रोजेक्ट डार्क मून काय आहे? रोहन थोडा थबकला. त्याच्या चेहऱ्यावरचं हास्य गायब झालं. तो काळ्या टोपीवाल्या माणसाकडे पाहत म्हणाला, विक्रमला काही सांगायची गरज नाही बॉस.
हा फक्त एक मूर्ख आहे जो आपल्या बायकोच्या मागे लागलाय. पण त्या माणसाने हाताने इशारा केला आणि म्हणाला, नाही रोहन, आता सगळं उघड होऊ दे. विक्रम, तुझा मित्र फक्त एक मॅनेजर नाहीये, तो आमच्या एका मोठ्या नेटवर्कचा भाग आहे. प्रोजेक्ट डार्क मून ही एक बेकायदेशीर डील आहे ज्यामुळे करोडो रुपये कमावले गेले. पण रोहनला जास्त हाव झाली. त्याने ही डायरी लपवली कारण त्यात त्याच्या गैरकृत्यांचे पुरावे आहेत आणि आता त्याला वाटलं तो आम्हाला फसवू शकेल. मी डोकं हलवत म्हणालो, रोहन, तू असं कसं करू शकतोस? तुझ्या बायकोला, मला, सगळ्यांना धोक्यात का टाकलंस? रोहन काही बोलणार तेवढ्यात त्या टोपीवाल्या माणसाने बंदूक काढली आणि सायलीच्या दिशेने रोखली. बोलायचं बंद करा. मला फक्त डायरी हवी आहे आणि तुम्हा दोघांचं काय करायचं ते मी ठरवेन. त्या क्षणी मला समजलं, आम्ही खूप मोठ्या संकटात अडकलो आहोत. पण माझ्या मनात एकच विचार होता, सायलीला वाचवायचं, कोणत्याही किमतीवर. मी हळूच माझ्या बांधलेल्या हातांना सैल करण्याचा प्रयत्न करत होतो. सुदैवाने मला संजयची आठवण आली. मी त्याला या गोदामाचा पत्ता सांगितला होता. जर तो वेळेवर पोहोचला तर. तेवढ्यात बाहेरून काही आवाज आले. टोपीवाल्या माणसाचे साथीदार सावध झाले. कोण आहे? एकाने ओरडलं आणि अचानक गोदामाचा दरवाजा फोडला गेला. संजय आणि त्याचे पोलीस पथकाने आत प्रवेश केला. हात वर करा, संजयने बंदूक रोखत ओरडलं. टोपीवाल्या माणसाने गोळी झाडण्याचा प्रयत्न केला, पण संजयच्या पथकाने त्याला ताबडतोब पकडलं. रोहन आणि त्याचे साथीदारही पकडले गेले. मी आणि सायली सुखरूप सुटलो. पोलिसांनी डायरी ताब्यात घेतली. संजयने मला सांगितलं, विक्रम, तू खूप मोठ्या कटात अडकला आहेस. ही डायरी एका आंतरराष्ट्रीय गैरव्यवहार नेटवर्कचा पुरावा आहे. रोहन फक्त एक प्यादं होतं. खरा मास्टरमाइंड तो टोपीवाला आहे, ज्याचं नाव आहे विक्रांत. पोलिसांनी रोहन आणि विक्रांतला अटक केली. सायलीला खूप मोठा धक्का बसला होता. ती माझ्याकडे पाहत म्हणाली, विक्रम, तू माझ्यासाठी इतकं सगळं का केलंस? मी फक्त हसलो आणि म्हणालो, काही गोष्टी मनापासून होतात सायली. तुझी काळजी मला होती आणि आहे. त्या घटनेनंतर सायलीने तिचं आयुष्य नव्याने सुरू केलं. ती तिच्या मुलांसोबत दुसऱ्या शहरात गेली. मी आणि ती कधीकधी मेसेजवर बोलतो, पण आता ती एक मैत्रीण आहे जिच्याशी माझं एक खास नातं आहे. पण त्या डायरीने मला एक धडा शिकवला. कधीकधी जवळच्या मित्रांचं खरं रूप लपलेलं असतं आणि सत्य शोधण्यासाठी धाडस लागतं.
तुम्हाला ही कथा कशी वाटली, खाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर तुम्हाला आणखी अशा रहस्यमयी कथा ऐकायच्या असतील तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.